श्री स्वामी समर्थ. उद्या शनिवारी जया एकादशी आलेली आहे. एकादशीचा दिवस हा श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो आणि जर विष्णू आपल्यावरती प्रसन्न असतील तर माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न असते. माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा असेल तर आपल्या घरामध्ये पैसा कधीही कमी पडत नाही. त्याचप्रमाणे एकादशीचा उपवास केला, व्रत केले तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. परंतु उपवास करणे किंवा व्रत करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही. एक वेळ आपण उपवास नाही केला, व्रत नाही केला तरी चालेल, परंतु एकादशीच्या दिवशी आपण जर एका झाडाला स्पर्श केला तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आपले जन्माचे दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. काही झाडे ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलेली आहेत आणि धार्मिकदृष्ट्या ही झाडे अत्यंत महत्त्वाची आहेत. या झाडाच्या स्पर्शाने सुद्धा आपल्या जीवनातील काही मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर अशी कोणती झाडे आहेत तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या झाडाला आपल्याला जया एकादशी निमित्त स्पर्श करायचा आहे तर ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल आणि थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. शक्य असल्यास आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि यानंतर श्री विष्णूंची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना सर्वप्रथम तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर बसायला आसन घ्यायचं आहे. विष्णूंची मूर्ती असेल तर त्याची पूजा करावी, फोटो असेल तर फोटोची पूजा करावी किंवा बाळकृष्णांची विधिवत पूजा करावी. प्रभू श्रीरामांची किंवा विठ्ठलांची सुद्धा आपण या दिवशी विधिवत पूजा करू शकतो, कारण हे सर्व विष्णूंचेच अवतार आहेत. विष्णूंच्या कोणत्याही अवताराची आपण एकादशीला पूजा करू शकतो. ही जी मूर्ती आहे तर ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून जागेवरती ठेवायची आहे. या मूर्तीला चंदन लावायचं आहे. तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण खडीसाखर ठेवू शकतो. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचे पदार्थ आपण नैवेद्यात ठेवू शकतो. तसेच आपल्याला पूजा करून झाल्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे तर ते सुद्धा करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेला जपसुद्धा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी अगोदर विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला आपण या व्हिडिओमध्ये जी दोन झाडे पाहणार आहोत तर त्यातील पहिलं झाड म्हणजे केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि तो घेऊन जायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकतो. आणि हा दिवा सर्वप्रथम केळीच्या झाडाखाली आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याभर पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर पिवळी फुले अर्पण करायची आहेत, अगरबत्ती लावायची आहे. तसेच नैवेद्य म्हणून खडी साखर, गूळ खोबरे किंवा आपल्याला पिवळी फळे जी आहेत जसं की केळीचं फळ असेल किंवा इतर फळे जी आहेत तर तीसुद्धा आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. आणि यानंतर आपल्याला विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर असं म्हणत आपल्याला या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि आपल्याला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आहे आणि आपल्याला ती समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. मनोभावे आपल्याला या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि घरी परत यायचं आहे. तर अशा प्रकारे केळीच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आता केळीचं झाड नसेल आणि आपल्याला जर हे शक्य नसेल, केळीच्या झाडाची पूजा आपल्याला सकाळी करायची आहे आणि जरी केळीच्या झाडाची पूजा करणे शक्य झाले नाही तरी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाला एका भागाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाचं झाड ज्या ठिकाणी आहे तर तेथे जायचं आहे. जाताना आपल्याला या दिवशी आवर्जून चिमूटभर तीळ, त्यानंतर आपल्याला साखर घातलेलं पाणी घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम मोहरीचं तेल घातलेला दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला साखर घातलेलं पाणी जे आहे म्हणजे एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची, असं गोड पाणी आपल्याला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत किंवा काळे उडीदसुद्धा आपण अर्पण करू शकतो. काळे तीळ किंवा काळे उडीद दोन्हीपैकी जे आपल्याला मिळेल तर ते अर्पण करायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला या झाडाला सुद्धा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या झाडाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे आणि आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्यातून सुद्धा आपल्याला मार्ग मिळावा म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची आहे.
पिंपळाचं जे झाड आहे तर त्यामध्ये पितरांचे वास्तव्य असते, म्हणजे आपल्या पूर्वजांचे वास्तव्य असते. तसेच श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे निवासस्थान सुद्धा या पिंपळाच्या झाडामध्ये आहे. त्यामुळे पितृदोष नष्ट व्हावा, शनिदोष नष्ट व्हावा, विष्णूंसह माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी आपण एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर आपल्याला इच्छित असे फळ नक्की मिळत असते. तर अशी साधी सोपी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि त्या झाडाखाली बसूनच आपल्याला विष्णू सहस्रनामाचं एक वेळेला पठण करायचं आहे आणि आपल्याला पूजा करून झाल्यानंतर घरी परत यायचं आहे. परंतु आवर्जून पिंपळाच्या झाडाला काळे उडीद किंवा काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि मोहरीच्याच तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. स्वतः शनी महाराजांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे ज्यांना शनिदोष आहे, साडेसातीचा त्रास आहे तर त्यांनी आवर्जून या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. पिंपळाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. धार्मिकदृष्ट्या पिंपळ वृक्ष जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. पिंपळाची पूजा केल्यामुळे आपला जो पितृदोष आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. पिंपळाचं जे झाड आहे तर यामध्ये अनेक देवदेवतांचे सुद्धा वास्तव्य आहे. तसेच पिंपळाच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदे आहेत. त्यामुळे आपल्याला या झाडाची पूजा केल्यामुळे अनेक गोष्टींचा लाभ जो आहे तर तो होत असतो.